मध्य रेल्वेच्या दिवा मुंब्रा स्थानकादरम्यान सोमवारी सकाळी एक मोठी दुर्घटना घडली. मध्य रेल्वेच्या कसारा स्टेशनहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेनं तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडून कसाऱ्याच्या दिशेनं जाणाऱ्या लोकल ट्रेन्सचा मोठा अपघात झाला. या ट्रेन्सच्या अपघातादरम्यान दोन्ही लोकल ट्रेन्समधून काही प्रवासी खाली पडले. या घटनेत आत्तापर्यंत 6 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती देण्यात येते. हे प्रवासी लोकल ट्रेनच्या दरवाजात फूटबोर्डवरून प्रवास करत होते, जिथून ते खाली पडल्याचं बोललं जात आहे. या घटनेत अन्य प्रवासीही जखमी झाले असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याची बातमी देण्यात येते. यामुळं मृतांचा आकडा वाढण्याचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले असून व्हिडिओमध्ये लोकलमधून खाली पडलेले प्रवासी दिसत आहेत, तर काही प्रवाशांना रुळावरून उचलून प्लॅटफॉर्मवर आणलं जात असल्याचंही दिसून येत आहे. गेल्या काही दिवसातला रेल्वेतला हा सगळ्यात मोठा अपघात असल्याचं सांगितलं जात आहे. या दुर्घटनेनं मुंबई आणि ठाणे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पण हा अपघात नेमका घडला कसा? हे प्रवासी लोकल ट्रेनमधून खाली कसे पडले? अपघाताचं कारण काय? याच सगळ्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी हा अपघात नेमका कसा घडला ते बघूयात. सोमवारी सकाळी 9 वाजताच्या सुमारास दोन लोकल एकमेकांच्या विरुद्ध दिशेनं प्रवास करत होत्या. एक लोकल कसाराकडे जात होती तर दुसरी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेनं जात होती. सोमवार सकाळची वेळ असल्यानं दोन्ही लोकलमध्ये प्रचंड गर्दी होती. CST कडे जाणाऱ्या लोकलमध्ये अनेक प्रवासी दरवाजाजवळ लटकून उभे होते. हे प्रवासी रेल्वेच्या फुटबोर्डवर उभे राहून प्रवास करत असल्याची माहिती देण्यात आली आहे. या दरम्यान मुंब्रा स्थानकाजवळ या दोन्ही ट्रेन एकमेकांना क्रॉस झाल्या. क्रॉसिंगच्या वेळी दोन लोकलमधलं अंतर अगदी कमी होतं. यामुळं या दोन्ही गाड्यांमधल्या प्रवाशांच्या बॅग्स एकमेकांना घासल्या. प्रवाशांचा एकमेकांना धक्का लागून दोन्ही दिशेनं जात असलेल्या लोकलमधून 8 प्रवासी खाली ट्रॅकवर पडले. यामध्ये 7 पुरुष आणि एका महिलेचा समावेश होता, अशी माहिती काही प्रत्यक्षदर्शींकडून देण्यात आली. यापैकी 6 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहितीही देण्यात येते. प्रवाशांकडून घटनेची माहिती मिळाल्यानंतर मुंब्रा रेल्वे सुरक्षा दल, लोहमार्ग पोलीस दलाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. घटनेची माहिती मिळताच रेल्वे प्रशासनाकडून रुग्णवाहिका पाठवण्यात आल्या. जखमींना उपचारासाठी ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जखमींची प्रकृती गंभीर असल्याचंही सांगण्यात येत आहे. काही जखमींना कळवा शासकीय रुग्णालयातही दाखल करण्यात आलं होतं. कळवा रुग्णालयाकडून जखमी प्रवाशांची यादीही देण्यात आली आहे. त्यात 10 पैकी एका प्रवाशाचा मृत्यू झाला असून 9 जण जखमी झाल्याचं सांगण्यात आलंय. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार ठाण्याचे नायब तहसीलदार दिनेश पैठणकर यांनी दिलेल्या माहितीनुसार या अपघातात 13 पैकी 4 जणांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळं सध्या तरी मृतांच्या आकड्यात संभ्रम दिसून येत असून थोड्या वेळात याबाबत स्पष्ट माहिती मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
याबाबत मध्य रेल्वेचे PRO Swapnil नीला यांनीही माध्यमांशी संवाद साधला. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कसारा दरम्यान जाणाऱ्या लोकलच्या गार्डकडून ही माहिती देण्यात आली आहे. सकाळी 9:30च्या सुमारास या दुर्घटनेची माहिती रेल्वे प्रशासनाला मिळाली. लोकलमधून काही प्रवासी हे फूटबोर्डवरून प्रवास करत होते. अप आणि डाऊन मार्गांवरून दोन लोकल आजूबाजूने जात असताना फूटबोर्डवरच्या प्रवाशांची काही लोकांशी टक्कर झाली. यामध्ये 8 लोक हे खाली पडले. दोन्ही ट्रेनमधले प्रवासी या अपघातात खाली पडले. यातले 6 लोक ट्रॅकवर तर 2 ट्रॅकच्या बाहेर पडले, अशी माहिती जखमी प्रवाशांकडून देण्यात आली आहे. या अपघातानंतर आता रेल्वे बोर्डाकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. नवीन सगळ्या लोकल गाड्या या ऑटोमॅटिक डोअर क्लोजेस सोबत येणार आहेत. त्यातल्या 238 AC local या ऑटोमॅटिक डोअर फिटमेंट सोबत असणार आहेत. तसंच ज्या आधीच्या नॉन AC local आहेत त्यांना ICF कडून रेट्रो फिटमेंटच्या माध्यमातून दरवाजे बंद करण्याची सिस्टीम लावण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे, अशी माहिती स्वप्नील नीला यांच्याकडून देण्यात आली आहे. तसंच लोकलमधली वाढती गर्दी नियंत्रित करण्यासाठीही मध्य रेल्वेकडून सोल्युशन काढण्यात आल्याची माहिती नीला यांनी दिली. मध्य रेल्वेकडून कल्याणपासून कसारापर्यंत आणि कल्याण ते कर्जतपर्यंत तिसऱ्या आणि चौथ्या लाईनचं प्लॅनिंग करण्यात आलंय. दादर दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत पाचव्या सहाव्या लाईनचं प्लॅनिंग करण्यात आलंय. त्याचं काम कुर्ल्यापर्यंत पूर्ण झालंय. त्याच्या पुढच्या कामासाठी लँड ॲक्विझिशनची प्रक्रिया सुरू आहे. तसंच 15 डब्यांच्या लोकल वाढवण्याचा प्रयत्न आहे. इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड करून लोकलच्या फेऱ्यांची संख्या वाढवण्याचाही मध्य रेल्वेचा प्रयत्न असल्याचं PRO Swapnil नीला यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. तसंच अपघाताचं कारणही सांगण्याचा प्रयत्न नीला यांनी केला. दोन लोकल ट्रॅकमधलं अंतर हे साधारणपणे 1.5 ते 2 मीटर इतकं असतं. हे अंतर जरी असलं तरी या दोन्ही लोकल एकमेकांच्या विरुद्ध दिशेनं चालल्या होत्या. फूटबोर्डवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या पॅठीवर बॅगाही होत्या, त्यामुळं टक्कर होऊन हा अपघात झाल्याचं स्वप्नील मीना यांनी सांगितलं. तसंच सेंट्रल आणि वेस्टर्नच्या रेल्वे ट्रॅकमध्ये तुलना होऊ शकत नाही. सेंट्रलच्या ट्रॅकमध्ये मध्य रेल्वेकडून 160 किलोमीटर आणि सी लाईन धरून 200 किलोमीटरचा परिसर कव्हर होतो. मध्य रेल्वेच्या ट्रेनची फ्रिक्वेन्सी 1810ची आहे. तसंच मध्य रेल्वेच्या ट्रॅक्सवर वळणं, ब्रिज आणि बोगदे आहेत. तसंच वळणांवर रेल्वे ट्रॅक थोडासा तिरपा होतो, त्यामुळेही हा अपघात घडला असू शकतो, अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे. याबाबत मुंब्रा रेल्वे प्रवासी संघटनेचे रफिक शेख यांनीही माध्यमांशी संवाद साधला. दिव्यापासून कळवापर्यंतचा सगळा पट्टा हा डेंजर झोनमध्ये येतोय. इथं मोठी वळणं आहेत, इथं नेहमीच अपघात होत असतात. त्यामुळं मध्य रेल्वेकडून सुरक्षा व्यवस्थेची योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे, असं शेख यांनी म्हटलंय. या अपघातावर प्रत्यक्षदर्शींनी प्रतिक्रिया दिल्या.
सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. आम्ही मुंब्रा स्थानकावर होतो. त्यावेळी लोकलमधले प्रवासी एकामागोमाग एक रेल्वे ट्रॅकवर पडत होते. मी आत्तापर्यंत असा थरारक अपघात कधीच बघितला नव्हता, अशी प्रतिक्रिया मुंब्रा रेल्वे स्थानकावरच्या एका प्रवाशानं दिली आहे. तर अपघातादरम्यान रेल्वेच्या डब्यात गोंधळ आणि भांडणं सुरू होती, अशी माहिती एका जखमी प्रवाशाकडून देण्यात आली आहे. त्यामुळं हा अपघात नक्की कसा घडला याचा सगळा तपास आता रेल्वे पोलिसांकडून केला जातोय. या दुर्घटनेवर राजकीय नेत्यांकडूनही प्रतिक्रिया समोर आल्या आहेत. दिवा मुंब्रा स्थानकादरम्यान लोकलमधून एकूण 8 प्रवासी खाली पडून झालेल्या दुर्घटनेत काही जणांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुर्दैवी आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. जखमींना तातडीनं शिवाजी हॉस्पिटल आणि ठाणे सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. स्थानिक प्रशासन समन्वय साधू नये. जखमींना लवकरात लवकर आराम मिळावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ही घटना नेमकी कशामुळे घडली याची चौकशी रेल्वे विभागानं सुरू केली आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून ट्विटद्वारे देण्यात आली. तसंच जर भारतीय रेल्वेनं सोशल मीडियावरच्या रील्सपेक्षा प्रवाशांच्या सुरक्षेकडे लक्ष दिलं असतं तर हे घडलं नसतं. संपूर्ण सत्य उघड करण्यासाठी आणि प्रत्येक स्तरावर जबाबदारी सुनिश्चित करण्यासाठी या घटनेची सखोल आणि पारदर्शक चौकशी करण्याची मी विनंती करतो, असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. प्रशासनानं या अपघातामागचं कारण शोधलं पाहिजे. ही घटना गर्दीमुळे झाल्याचं दिसून येत आहे. प्रवाशांना कोणी धक्का दिला का याबाबत माहिती मिळणं गरजेचं आहे, असं शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांच्याकडून सांगण्यात आलंय. या दुर्घटनेवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचीही प्रतिक्रिया आता समोर आली आहे. मध्य रेल्वे मार्गावर कसाऱ्याहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या उपनगरी रेल्वे गाडीतून पडून प्रवाशांचा झालेला मृत्यू दुर्दैवी आहे. रेल्वे प्रवाशांच्या मृत्यूनं उपनगरी रेल्वेवरची गर्दी आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या मुद्द्याकडे अधिक गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. उपनगरीय रेल्वे सेवा अधिक प्रभावी आणि सुरक्षित करण्यासाठी रेल्वे प्रशासन लवकरात लवकर ठोस पावलं उचलेल असा विश्वास आहे, असं अजित पवार यांनी म्हटलं. या घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सोलापूर दौरा सुद्धा रद्द करण्यात आलाय. लोकल ट्रेनमधली वाढती गर्दी आणि त्यामुळे होणारे अपघात यावर आता रेल्वे प्रशासन काय तोडगा काढणार? अपघात झाल्यानंतरच प्रशासनाला उपाययोजना करण्याची जाग येणार का, असा सवालही आता प्रवाशांकडून केला जातोय. या सगळ्या दुर्घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.